सेवालाल महाराज की उठ बंजारा जागा हो, उठ बंजारा जागा हो. आज आम्ही जळकोट तालुका तहसीलदार यांना एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजांना आरक्षण भेटावे म्हणून मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना आम्ही तहसीलदारामार्फत निवेदन दिले. कारण आमचा बंजारा समाज एस टी प्रवर्ग प्रवर्गामध्ये मागल्या काळामध्ये होता आणि हैद्राबाद गॅजेट लागू केल्याबद्दल आमचाही समाज हैद्राबाद गॅजेटमध्ये एस टी प्रवर्गामध्ये आहे. तोच आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचा पाहिजे. एवढ्या दिवस जो आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय इथून पुढे होऊ नये. मुख्यमंत्री साहेबांना देखील आव्हान आहे. आमचा समाज हा ऊस तोडून खाणारा समाज आहे, काम करून खाणारा समाज आहे आणि आपल्या एस टी आरक्षणाचे जे सूची आहेत त्याच्यामध्ये आमचा तांडा गावापासून वंचित आहे. आमची बोली भाषा एक आहे, आमचा पेहराव सगळ्या भारत देशामध्ये एक आहे. असे प्राचीन कालापासून आमचा जो समाज एकत्र वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या सूचीमध्ये केलेला आहे, त्या ह्याच्यामध्ये आमचा समाज इथे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये लागू करावा हीच विनंती आहे. जर आमचा समाजाला तुम्ही एस टी प्रवर्गामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर समावेश नाही केलात तर आम्ही रस्ता रोको करू, आंदोलने करू, सगळी मुंबई देखील बंद करण्याचा आमचा बंजारा समाजाची ताकद आहे. जेवढा आमचा बंजारा समाज शांत दिसतोय तुम्हाला तेवढाच आक्रमक देखील आहे, हे तुम्ही मागील काळामध्ये पाहिलात. आज आमचा बंधू विनोद आडे जिंतूर येथे सात दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे, त्याकडे देखील तुमच्या सरकारचे प्रतिनिधी आतापर्यंत इथे पोहोचत नाहीत. म्हणजे का आमच्या समाजावर तुम्हाला आमचा समाज नको आहे का तुम्हाला महाराष्ट्रामध्ये? किती दिवस आमच्यावर तुम्ही अन्याय करणार? आम्ही पाहत आलोय आमच्या बंजारा समाजावरच प्रत्येक वेळा अन्याय होतो. तर हा अन्याय तुम्ही आता मोडीत काढून आमचा जो हक्काचा आरक्षण आहे एस टी आरक्षण तो आम्हाला देऊन तुम्ही न्याय द्यावा. धन्यवाद. आणि आणि तुम्हाला सांगतो साहेब, आमच्या समाजाची जो एक आमचा काल मुलगा बीडमध्ये एक आरक्षणासाठी देखील एक मयत झालाय, त्याचा कस करणार? त्यांच्या फॅमिलीचं काय मागं, त्यांचे लहान लहान मुलं त्यांचं काय? तुम्ही ह्यांना देखील आम्हाला त्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये मदत देऊन त्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचावी हे देखील विनंती आहे. धन्यवाद.
सेवालाल महाराज की आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा.